दरम्यान राज ठाकरे उद्धव ठाकरेंना हिंदुत्व शिकवतील, राज ठाकरेंवरती पुन्हा अन्याय होणार नाही ही अपेक्षा आहे. विजय मेळाव्यानंतर आता दीपक केसरकरांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरेंनी मला यूज अँड थ्रो केलं असं सुद्धा केसरकर म्हणतायत.
एक गोष्ट आहे की सातत्याने टोमणे मारायला लागलं तर त्याच्यामधली मजा सुद्धा निघून जाते. एक चांगली घटना घडते, दोन भाऊ एकत्र येत आहेत, आम्ही ते चांगल्या स्पिरिटमध्ये घेतो. शेवटी अन्याय झाला म्हणून राजसाहेब बाहेर पडलेले होते, आता परत एकत्र आल्यानंतर त्यांच्यावर पुन्हा एकदा अन्याय होणार नाही अशी अपेक्षा करूया. आणि फेकून द्यायचं ही त्यांची स्वतःची नीती आहे. मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो. ज्यावेळेला राणेसाहेबांशी लढा द्यायचा होता त्यावेळेला माझा वापर झाला, त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा यूज अँड थ्रो केलेला आहे. मला अनेक लोकांनी सांगितलं होतं की त्यांच्याबरोबर जाऊ नका, ते यूज अँड थ्रो करतात, आणि त्याच्यामुळे मी ह्याचा अनुभव स्वतः घेतलेला, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आदर असल्यामुळे अधिक काही बोलणार नाही. परंतु यूज अँड थ्रो ही त्यांची नीती आहे. आणि अनाजी पंतांची तुलना देण्याऐवजी पेशव्यांची सुद्धा तुलना करता आली असती. राज्याच्या प्रमुखाला अनाजी पंत म्हणणं हा त्या पदाचा अपमान आहे आणि तो कदापिही फडणवीस साहेबांचा होता कामा नये.